इथे मी एक वाटी फुटाणा डाळ घेतली आहे, ज्याला काही ठिकाणी डाळ्या म्हणतात, डाळवं म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ असं म्हटलं जातं. तर ज्या वाटीने आपण ही फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने आपण पुढचे सगळे जिन्नस मोजणार आहोत. तर आता ही डाळ मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली आहे, त्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे जे आपण डाळीचं पीठ बनवून घेतलंय ते चाळून घ्यायचं, कारण हे डाळ मिक्सरमधनं वाटताना त्याच्यात काही बारीक असे कण शिल्लक राहतात आणि आपल्याला चकलीसाठी अगदी पिठी हवी आहे. त्यानंतर चाळणीत मी तीन वाट्या तांदळाची पिठी घेतली आहे. ज्या वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने तीन वाट्या तांदळाची पिठी, ती सुद्धा चाळून घेतली. चवीपुरता मीठ टाकायचं, एक चमचा हळद टाकून घेतली आहे, त्यासोबतच एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही बॅडगी मिरची पावडर सुद्धा वापरू शकतात, ज्यामुळे चकलीला रंग खूप छान येतो. एक चमचा जिरं टाकून घेतलं, एक मोठा चमचा ओवा टाकायचे आहेत आणि दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेत किंवा आपले जे गावरानी तीळ असतात ते टाकायचे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे जे सगळे मसाले आहेत हे या पिठात अगदी छान एकजीव झाले पाहिजेत. आता ह्याच्यात आपल्याला मोहन टाकायचं आहे, म्हणजेच तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आपलं साधं नॉर्मल तेल वापरलंय, गरम केलेलं नाहीये. तर ज्या वाटीने फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने पाव वाटीपेक्षा दोन चमचे जास्त एवढं तेल आपल्याला इथे टाकून घ्यायचंय. तेल टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे चांगलं एकजीव करायचं. आता हे तेल पिठाला चोळून घेत असतानाच आपल्याला ह्या पिठाची मूठ सुद्धा बनवून बघायची. ही मूठ जर व्यवस्थित बनत असेल तर समजायचं मोहन बरोबर पडलंय, नाहीतर मग अजून याच्यात तेल ॲड करायचं. तर मी सुरुवातीला पाव वाटी तेल टाकलं होतं, आता मी पुन्हा दोन चमचे वरून एक्स्ट्रा तेल टाकलंय. आता हे तेल ह्या पिठाला चांगलं चोळून घेते. तेल पिठाला चोळत असतानाच आपल्याला ह्या पिठाचं असं टेक्स्चर बदललेलं दिसतं आणि आपल्या लक्षात येईल की मोहन बरोबर झालंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय पीठ थोडंसं असं ओलसर तयार झालेलं असतं. आता हे सगळं चांगलं चोळून झालं की हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर पीठ मळण्यासाठी गरम पाणी वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं आणि हे थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं. आपल्याला हे खूप जास्त पातळ बनवायचं नाहीये किंवा खूप असं घट्ट सुद्धा ठेवायचं नाहीये. जर तुम्ही हे पीठ खूप सैल मळलं तर तुमच्या चकलीला अजिबात काटे येणार नाही आणि ती चकली मऊ पडते. जर खूप जास्त घट्ट ठेवलं तर चकली तुम्हाला साच्यातून ती पाडताच येणार नाही, ती तुटेल. तर त्यामुळे साधारण मध्यम असं कन्सिस्टन्सी असलेलं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. हे पहा, इथे पीठ मळून घेतलंय. आता हातावरती एक गोळा घेऊन तो सुद्धा चांगला मळून घेऊ.
त्यानंतर इथे मी चकलीचा हा जो सोऱ्या असतो त्याला चकलीची ती जाळी बसवून घेतलेली आहे. आतमध्ये आपल्याला या सोऱ्याला तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. तर हे पीठ भरताना शक्यतो असं दाबून भरायचं. सोऱ्यामध्ये पिठात एअर बबल ठेवायचे नाहीत, नाहीतर मग चकली पाडताना ती चकली मध्येच तुटू शकते. आता इथे सोऱ्यामध्ये पीठ भरून झालंय. आता याची चकली बनवून बघायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं पीठ बरोबर आहे की नाही. हे पहा, इथे मी जवळच एक चकली टाकून बघते. ही चकली अगदी बरोबर पडते, म्हणजे हे पीठ परफेक्ट तयार झालंय. जर चकली तुटत असेल तर थोडंसं पिठाला पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचं. आता चकल्या बनवण्यासाठी मी इथे कागदाचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. अशा कागदावर चकल्या केल्यामुळे तेलात जेव्हा आपण चकल्या तळतो तर त्या तेलात सोडताना खूप सोपं जातं. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट ताटावरती चकली पाडून ती हाताने सुद्धा त्या तेलात सोडू शकता. तर आता हे पहा, मी कागदावर अशी ही चकली टाकून घेते. आता चकली टाकताना सोऱ्या हा कागदापासून खूप जास्त वर धरायचा नाही, नाहीतर मग आपली चकली तुटते. तर शक्यतोवर थोडा खालीच धरायचा आणि हे चकली आपल्याला छान आपल्याला हवे तेवढे वेढे टाकून छान चकली तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली अगदी सुंदर काटेरी चकली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय चकलीला काटे खूप सुंदर आलेले आहेत आणि शिवाय ही चकली दिसायला सुद्धा छान दिसते आणि काहीच वेळ लागत नाही ही चकली बनवायला, खूप पटकन तयार होते. तर हे पहा, मी तुम्हाला ही जवळून दाखवते ह्या चकलीला किती सुंदर काटे आलेत आणि किती सुंदर हिचा आकार तयार झालाय. आता चकली आपली टाकून झाली, ही तळून घेऊ. चकली तळण्यासाठी सुरुवातीला तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आता तेलात आपल्याला हव्या तेवढ्या चकल्या सोडायच्या, म्हणजे तेलात मावतील एवढ्याच चकल्या सोडायच्या. तर मी इथे सुरुवातीला दोनच चकल्या तळून घेते, कारण मी हे कढई जी आहे ती छोटी वापरली आहे आणि चकलींचा आकार थोडासा मोठा आहे. आता मध्यम गॅसवरती ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता तेलात चकली टाकल्यानंतर सुरुवातीचा एक मिनिट तरी चकलीला पलटायचं नाही, ती आपोआप तेलावरती तरंगायला लागेल, मग आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. आता मध्यम गॅसवरती चकली छान तळून घ्यायची. तर हे पहा, चकली तळताना असे हे चकलीतले बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपली चकली तळली गेली आहे. आता इथे चकली तयार आहे. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर ही चकली तयार झाली आहे. तिला रंगही छान येतो आणि शिवाय जर तुम्ही याच्यात बॅडगी तिखट वापरत असाल किंवा काश्मीरी लाल तिखट वापरत असाल तर अगदी सुंदर रंगाची चकली तुमची तयार होऊ शकते. तर मग अशा प्रकारे इथे मी या चकल्या तळून घेतल्या आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या चकल्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत चार वाटी पिठामध्ये मी मोठ्या आकाराच्या साधारण वीस ते पंचवीस चकल्या इथे तयार केल्या आहेत.
इथे मी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलंय. त्यात एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यात एक वाटी साखर टाकून घेतली आहे. आता ही साखर आपल्याला या दुधात वितळून घ्यायची आहे. तोपर्यंत हे दूध गरम करून घ्यायचं. दूध चांगलं गरम झालंय, साखर सुद्धा वितळलेली आहे. आता याच्यात एक वाटी तेल टाकून घेतलंय, म्हणजेच एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि एक वाटी तेल ह्या तिन्ही गोष्टी मी इथे समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता हे तेल ह्या दुधात एकजीव केलं, गॅस बंद केला आणि हे थोडंसं कोमट झाल्यानंतर एका ताटात काढून घेतलं. त्यानंतर ह्याच्यात मावेल एवढा आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे किंवा गव्हाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हा मैदा ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपल्याला घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हे पीठ थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यात मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे आता अगदी घट्ट असं झालेलं आहे आणि हे मी चांगलं पाच ते दहा मिनिटं मळून घेणार आहे. तर हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हे मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. तर एक पंधरा मिनिटं हे पीठ छान झाकून ठेवलं. पंधरा मिनिटानंतर हे व्यवस्थित सेट झालंय. पुन्हा एक दोन मिनिटं मळून घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीने एक मोठा गोळा घेतला. ह्या गोळ्याला सुद्धा चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे छोट्या प्रमाणात हा गोळा घेतला तर लवकर मळला जातो. आता आपल्याला याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. तर जाडसर अशी पोळी लाटायची. ही लाटत असताना पीठ लावण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही, कारण आपण या मिश्रणात भरपूर तेल टाकलेलं आहे, त्यामुळे हे अगदी अलगद असं लाटलं जातं. थोडंसं जाडच ठेवायचं आणि त्यानंतर याचे शंकरपाळे आपल्याला हवे त्या आकारात कापून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी छान चौकोनी आकारात हे शंकरपाळे कट करून घेतले. तुम्हाला हवं तर ह्या गोल पोळीचं तुम्ही आधी चौकोनी आकार देऊन मग शंकरपाळे कट केले तरी चालेल. आता हे तळण्यासाठी मी तूप गरम करायला ठेवलंय. तूप अगदी चांगलं गरम झालं की त्याच्यात हे शंकरपाळे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळे छान खमंग असे तळून घ्यायचे. हे शंकरपाळे तळत असतानाच तुमच्या लक्षात येईल छान याला जे पदर किंवा पूड आपण म्हणतो तसे छान सुटायला लागतात आणि छान गोल्डन ब्राऊन रंगावर येतील इथपर्यंत हे मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती तळायचे. हाय फ्लेमवर तळू नका, नाहीतर ते आतमध्ये कच्चेच राहतील. तर आता हे शंकरपाळे छान तळून झालेले आहेत, अगदी सोनेरी रंगावरती आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे छान तळले गेले की अजिबात तेलकट होत नाहीत, खूप छान हे चवीला लागतात. तर अशा पद्धतीने हे जे शंकरपाळे आहेत, गोड शंकरपाळे, इथे तयार झाले.
बेसन लाडू बनवण्यासाठी एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तूप घेतलं. शक्यतो जाड बुडाची कढई इथे आपल्याला वापरायची आहे. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर याच्यात आपल्याला दोन वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय. आता हे बेसन पीठ ह्या तुपामध्ये छान भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती हे पीठ छान भाजून घ्यायचंय. आवश्यकतेनुसार अधूनमधून याच्यात आपण तूप टाकू शकतो. तर ह्या पद्धतीने मी पुन्हा याच्यात एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर पुन्हा हे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचंय. प्रत्येक पाच मिनिटानंतर याच्यात एक चमचा तूप टाकायचंय आणि हे छान भाजून घ्यायचंय. तर ह्या पद्धतीने मी एकूण वीस ते पंचवीस मिनिटं हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. ह्या पद्धतीने बेसन पिठाला पूर्णपणे तूप सुटायला लागेल आणि त्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे बेसन पीठ आहे याला आता छान तूप सुटायला लागलंय. हे बऱ्यापैकी आता पातळ झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठ एखाद्या ताटात काढून घ्यायचंय. या ताटामध्ये हे बेसन पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचंय. बेसन पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालंय. आता याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर साधारण अर्धी वाटी पिठी साखर मी याच्यात थोडी थोडी करत टाकून घेतली आहे. थोडी थोडी करत पिठी साखर याच्यात टाकायची आणि हे सगळं एकजीव करत जायचंय. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे याचे आपण लाडू वळून घेऊ शकतो. सजावटीसाठी इथे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. मी इथे बदाम वापरले, तुम्ही हवं तर काजू, किशमिश किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. तर मग ह्या पद्धतीने आपले बेसन पिठाचे लाडू तयार झाले. तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी पहिली स्टेप आहे ती म्हणजे रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एका कढईत दोन वाटी रवा घेतलाय. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला बाकी सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. आता हा रवा आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला इथे तूप टाकणार नाही, तूप आपण पुढे वापरणार आहोत. सुरुवातीला हा रवा छान मध्यम गॅसवरती तूप न घालता भाजून घ्यायचा आहे. तर इथे तीन चार मिनिटं हा रवा मी भाजून घेतलाय. आता याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचंय. तर दोन वाटी रव्यासाठी मी इथे पाव वाटी तूप घेतलंय. आता ह्यातलं एक ते दोन चमचे तूप आपण इथे रव्यात आता टाकून घेणार आहोत आणि हा रवा पुन्हा पाच मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घेणार आहोत. रवा भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही जास्त करायची नाही, अगदी मध्यम किंवा मग मंद गॅसवरतीच हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूप मोजताना सुद्धा तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचं मोजायचंय, पूर्ण वितळलेलं तूप सुद्धा इथे मोजू नका.
तर अशा पद्धतीने पाच मिनिटं मी पुन्हा हा रवा भाजून घेतलेला आहे आणि आता या रव्यामध्ये मी पुन्हा एक ते दोन चमचे तूप टाकून घेते. अशा पद्धतीने थोडं थोडं करत तूप टाकत गेलं तर आपला रवा खूप छान पद्धतीने भाजला जातो. आता हा रवा मी पुन्हा पाच मिनिटं भाजून घेणार आहे. दोन वाटी रवा भाजण्यासाठी मला पंधरा मिनिटं वेळ लागला. तर आता पुन्हा पाच मिनिटं हा रवा भाजून झाल्यानंतर आता वाटीमध्ये शिल्लक असलेलं सगळं तूप मी ह्या रव्यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर हा रवा छान सोनेरी रंगावरती मी भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय रवा अगदी छान सोनेरी रंगावरती भाजून झालाय. शिवाय रव्याचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आता हा गॅस आपण बंद करू. आता बघू दुसरी स्टेप, ती म्हणजे साखरेचा पाक तयार करायची. तर पाक बनवण्यासाठी इथे मी सव्वा वाटी साखर घेतली आहे. दोन वाटी रव्यासाठी मी सव्वा वाटी साखर वापरली आहे, पण तुम्ही जर कमी गोड खात असाल तर हे प्रमाण कमी सुद्धा करू शकतात. त्यानंतर ही साखर आपल्याला भांड्यात अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे. आता या साखरेमध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचंय. तर ही सव्वा वाटी साखरेसाठी मला इथे एक वाटी पाणी मी या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि साखर टाकल्यानंतर गॅस ऑन करायचा आणि आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पाक उकळायला लागल्यावर अधूनमधून चेक करायचं. चेक करताना चमच्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने बोटांनी तो पाक चेक करून बघायचा. अशी छोटीशी तार या पाकाची तुटली पाहिजे. अशी छोटीशी तार तयार झाली की लगेच गॅस बंद करायचा. हा पाक आपल्याला एवढाच पाहिजे, याच्यापेक्षा पुढे जायला नको, नाहीतर लाडू कडक होतात. एक वेळ पाक कच्चा राहिला तर आपण ते लाडू दुरुस्त करू शकतो, पण पाक जर कडक झाला किंवा लाडू जर कडक झाले तर ते दुरुस्त करणं थोडं कठीण होऊन जातं. आता पाक तयार झालाय, याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे. आता हा तयार झालेला पाक आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये मी इथे टाकून घेतलेला आहे. आता रवा या पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यात गुठळ्या राहायला नको, अगदी छान व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळाने जेव्हा हे मिश्रण थंड होईल तेव्हा ते अगदी परफेक्ट तयार होणार आहे.
तर आता हे मिश्रण मी साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवते. अधूनमधून हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही. आता बघू स्टेप नंबर तीन, ते म्हणजे लाडू वळून घ्यायचे. तर साधारण पाऊण तासानंतर मी हे मिश्रण चेक केलं. मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि त्याचे लाडू तयार होतील असं हे मिश्रण इथे तयार झालंय. जर याच्यात गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हवे तेवढं मिश्रण घेऊन आपल्याला याचा लाडू वळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लाडू वळून घेतला की हातावरच त्याला थोडासा छान सॉफ्ट बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तर पिस्ता, बदाम, काजू कशानेही आपण त्याला गार्निश करू शकतो. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत किती सुंदर लाडू इथे तयार झालेला आहे. अगदी छान लाडू इथे दिसतोय. आता अशाच पद्धतीने मी हे बाकी सगळे लाडू तयार करून घेते. दोन वाटी रव्यामध्ये मी इथे साधारण बारा ते पंधरा लाडू बनवले. तर इथे अशा पद्धतीने आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. हा लाडू मी इथे तुम्हाला फोडून दाखवते. तर हे पहा, अगदी अलगद हाताने हा लाडू व्यवस्थित तुटतोय. खाताना सुद्धा हा लाडू अगदी छान रवाळ लागतो आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो.
पुडाची करंजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी सारण बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये चार वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. साधारण पाव किलो हे खोबरं आहे. हा किस आपल्याला मंद गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. हा किस छान खरपूस होईल इथपर्यंत परतायचा, पण याला अजिबात करपू द्यायचं नाही, नाहीतर मग आपलं हे जे सारण आहे हे कडवट लागू शकतं. तर हे पहा, मंद गॅसवरती साधारण पाच सहा मिनटं मी हा किस परतून घेतला. आता छान खरपूस झाला आहे. हा एका ताटात बाजूला काढून घेऊ. आता हा किस पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यात पाव चमचा वेलची पावडर टाकली. त्यासोबतच ह्याच्यात थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे. साधारण पाव चमचा भरेल एवढी ही जायफळची पूड आहे. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे पिठी साखर टाकायची आहे. तर मी इथे एक वाटी पिठी साखर टाकून घेतली आहे. आपल्याला किती गोड हवं आहे त्या अंदाजाने आपण इथे पिठी साखरेची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. आता ही पिठी साखर टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे जे खोबरं आहे किंवा खोबऱ्याचा किस आहे तो हाताने थोडासा चोळून घ्यायचा, म्हणजे छान बारीकही होतो आणि ही जी पिठी साखर आहे किंवा बाकीचं सगळं जे आपण साहित्य याच्यात टाकले ते छान एकजीव होतं. तर अशा पद्धतीने हे जे आपलं सारण आहे ते इथे तयार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे याच्यात काही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकतात. आता सारण तयार आहे. आता कणिक मळून घेऊ. तर त्यासाठी इथे मी चार वाटी मैदा घेतला आहे. मी मैद्यापासून ह्या करंज्या बनवणार आहे. आता ह्या मैद्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर याच्यात आपल्याला तूप किंवा तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच मोहन टाकून घ्यायचं आहे. तर चार वाटी मैद्यासाठी चार चमचे भरेल एवढं मी इथे तूप वापरलं आहे. मी इथे साधं आपलं नॉर्मल तूप वापरलं आहे, नॉर्मल टेम्परेचरवरचं. तुम्ही हवं तर हे कडकडीत गरम करूनसुद्धा वापरू शकतात.
तर आता तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता तूप संपूर्ण मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलं की त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी घट्ट अशी कणिक मळायची, म्हणजे आपल्या ज्या करंज्या आहेत त्या खूप छान तयार होतात. तर इथे अगदी थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही बघू शकतायत अशी घट्ट कणिक मी मळून घेतली आहे. आता कणिक मळून झालेली आहे, आपलं सारणही तयार आहे. आता आपण पुडाची करंजी बनवण्यासाठीचा जो साठा असतो तो तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका वाटीमध्ये पाव वाटी भरेल एवढे इथे मैदा घेतला आहे. त्यानंतर याच्यात तूप टाकून घेतलं आहे. तर वितळलेलं तूप मी वापरलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकतात. तर हा मैदा छान ओलसर होईल इथपर्यंत आपल्याला याच्यात तूप टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी चार पाच चमचे तूप टाकून घेतलं, हे चांगलं एकजीव केलं. आता हे जे मिश्रण आहे हे थोडंसं ओलसर असेल तर पोळीला लावताना सोपं जातं, थोडं कोरडं असेल तर पोळीला लावताना थोडासा त्रास होतो. तर त्या अंदाजाने तुम्ही इथे तूप हे घेऊ शकतात. पण साधारण पाव वाटी जर मैदा असेल तर त्यासाठी पाच ते सहा चमचे तूप पुरेसं होतं. आता आपला साठासुद्धा तयार आहे. आता कणकेतला एक गोळा घेतला, त्याला पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आणि आता पोळपाटाला आणि लाटण्याला दोन्हींना थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि ही जी पोळी आहे ही लाटून घ्यायची. इथे पीठ लावायची आवश्यकता पडत नाही, कारण आपण ही जी कणिक आहे ती अगदी घट्ट मळली आहे, त्यामुळे पीठ न लावता ही पोळी छान लाटली जाते. आता इथे पोळी लाटून झालेली आहे, याला मी आपण जो साठा बनवून घेतलेला होता तो लावून घेतला आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण पोळीला हा साठा व्यवस्थित लावायचा. त्यानंतर ह्या पोळीचा अगदी घट्ट असा रोल करायचा. हे पहा, अशा पद्धतीने अगदी घट्ट असा हा रोल तयार करून घेतला. सगळ्या बाजू अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. आता याच्या आपल्याला छान छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर एकाच आकारात मी अशा छोट्या छोट्या याच्या लाट्या तयार करून घेतल्या, म्हणजेच कट करून घेतल्या. आता यातली एक लाटी घेतली. हे पहा, अशा पद्धतीने तिला थोडीशी तिरकस करून प्रेस करायची. हे पहा, आता याला सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप लावून आपल्याला याची छान छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड ठेवायची नाही किंवा खूप जास्त पातळही करायची नाही आहे. आपली जी नेहमीची चपाती असते त्याच्यापेक्षा थोडी पातळ अशी ही पारी लाटून घेतली. हे पहा, आता याच्यात आपल्याला आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं ते भरून घ्यायचं आहे. तर हे सारण अशा पद्धतीने व्यवस्थित एका ठिकाणी गोळा करायचं. त्यानंतर हे पारीचे जे काठ आहेत याला आपल्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी दुधाचा किंवा पाण्याचा वापर आपण करू शकतो.
तर काठाला ते थोडंसं दूध लावलं, त्यानंतर अशा पद्धतीने ही पारी फोल्ड करून घेतली म्हणजे आपली करंजी इथे छान तयार झाली. आता ही करंजी हवं तर तुम्ही कटरने कट करून घेऊ शकतात किंवा मी अजून दुसरी एक पद्धत इथे दाखवलेली आहे. तर आधी ही जी एक करंजी आहे ही मी जे करंजीचं कटर असतं तर त्याच्याने छान कट करून घेते, म्हणजे याचे जे काट आहेत ते आपल्याला हे अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत, म्हणजे सुंदर आकार ह्या करंजीचा तयार होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही याला मुरडही घालू शकतात, ती करंजीसुद्धा खूप सुंदर दिसते. आणि तिसरी गोष्ट, अशा पद्धतीने आपल्याकडे जो काटे चमचा असतो त्याच्याने ह्या करंजीचे काट आहेत ते थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे छान सुंदर डिझाईन जी आहे ती ह्या करंजीवरती तयार होते. तर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या करंज्या इथे लाटून घेतल्यात, तयार करून घेतल्यात. आता करंज्या तयार आहेत, ह्या आपण तळून घेऊ. तर तळण्यापूर्वी तुम्ही ह्या करंजी थोडा वेळ एखाद्या साडीवरती पसरून ठेवू शकतात, म्हणजे करंज्या थोड्याशा कडक होतील आणि त्या थोड्याशा सुकल्या की त्यानंतर तळल्या तर खूप छान खरपूस तयार होतात. पण इथे मी वेळ कमी असल्यामुळे लगेचच ह्या करंज्या तळून घेते. तर करंजी तळण्यासाठी इथे मी तूप गरम करून घेतलंय. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तूप सुरुवातीला थोडंसं मध्यम गरम करायचं, त्यानंतर त्यात करंजी सोडली आणि मध्यम गॅसवरतीच ही करंजी छान खरपूस अशी तळून घेतली. जर ह्या करंज्या तुम्ही साडीवरती पूर्णपणे छान कोरड्या करून घेतल्या, म्हणजे अर्धा पाऊण तास साडीवरती छान वाळवून घेतल्या फॅनखाली, तर तुम्ही ह्या डायरेक्ट हाय फ्लेमवरती पटापट तळल्या तरीसुद्धा छान खरपूस होतात. तर हे पहा, मध्यम गॅसवरती ह्या करंज्या मी छान सोनेरी रंगावरती येतील इतपत तळून घेतल्या आणि अशा पद्धतीने ह्या पुडाच्या करंज्या इथे तयार झाल्या.